काही राजकीय पुढाऱ्यांच्या मागे फिरणारे लोछट आणि काही आम्ही कुठल्या तरी वेगळ्या समाजाचे आहेत आणि मग असं झालं तर असं होईल तसं झालं तसं होईल हे काल्पनिक विश्वामध्ये जगणारा तो कोणता एक मुसलमान आहे तर त्याचं नाव आता मला काही माहिती नाही अजून पूर्ण पण त्याने जे काही सांगितलं शिर्डी देवस्थानच्या बाबतीमध्ये तिथं त्यांनी यावं त्यांनी पाहावं आणि जर एका धर्माला वेगळा न्याय आणि दुसऱ्या एका समाधीस्थळाला वेगळा न्याय हे काही तो कोण आहे त्याला त्याला जर पटत असेल तर ते त्यांची देऊन सांगाव ना आणि शिर्डेकरांच्या स्थानिक लोकांच्या भावना आहेत त्या लक्षामध्ये घेतल्या पाहिजे आता तिथं काही राजशाही वेगळी परिस्थिती आहे त्यामुळे आम्ही त्याच्यामध्ये फार भाष्य केलं नाही पण ह्याच्यामध्ये जो सांगतो की जबाबदारी ह्याची राहील त्याची राहील तो जबाबदारी फिक्स करणार तो काय सरकारने नेमलेला राज्यपाल नाही किंवा कुठल्याही प्रकारचा राष्ट्रपती नाही किंवा देशातला न्याय न्यायव्यवस्थेमधला न्यायपालिकेमधला तो काही प्रमुख नाही आहे तो एक ही जे काही अल्पसंख्याक म्हणून जे वावरतात हा त्याच्यामधला एक कुठंतरी चपला उचलणारा माणूस आहे तो कोणाच्या चपला उचलतो मला माहिती आहे ते कुठल्या राजकीय पक्षात चपला उचलतो मला ते पण माहिती आहे त्यामुळे त्या पक्षामध्ये सुद्धा त्यांची वळवळ फार झाली आहे आणि ती हिरवी वळवळ ज्यावेळेस वाढत होती लोकसभेमध्ये त्यावेळेस त्याचं काय तोंड शिवलं होतं का कुणी त्यामुळं आता ही सगळी ज्यावेळेला भगवी चळवळ निर्माण झाली त्याच्यातनं हिरवी वळवळ ही अस्वस्थ झालेली आहे कारण त्याला माहिती भगवी चळवळ आता ही एक जागृत झाली आहे संपूर्ण आमचा हिंदू समाज जागृत झालेला आहे आणि त्यामुळे कुठंतरी या अशा उल्गना करणारे लोक जे आहेत हे राजकीय पुढाऱ्यांच्या चपला उचलणार आहेत आम्हाला माहिती ते कुठल्या राजकीय पक्षाच्या चपला उचलतो हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी काळजी तुमची हित महाराष्ट्राचं